नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राज्यभरातून मोठं पाठबळ मिळालंय. जरांगे पाटलांचे आंदोलन निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी आंदोलनस्थळीच गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. विट्यातील शंकर मोहिते यांच्यासह मराठा बांधवांनी व्यासपीठावरच गणरायाची प्रतिष्ठापना केली आहे. मराठा आरक्षणाच्या आरपारच्या लढाईत आम्ही निश्चितपणे यशस्वी होऊ असा विश्वास यावेळी शंकर मोहिते यांनी व्यक्त केलाय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा रणशिंग फुंकले असून लाखो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक असलेले विट्यातील शंकर मोहिते यांनी देखील हजारो तरुणांसह मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या या लढ्यात प्रत्यक्ष सहभाग घेतला आहे. मराठा समाजासाठी प्राणाची बाजी लावणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी शंकर मोहिते यांनी पुढाकार घेत आंदोलनस्थळीच थेट गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. मनोज जरांगे पाटील आणि शंकर मोहिते यांच्या हस्ते गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करून आंदोलनाचे रणशिंग फुंकण्यात आले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत गणरायाची प्रतिष्ठापना करतानाच शंकर मोहिते यांचा व्हिडिओ समाज माध्यमातून जोरदार व्हायरल झाला असून शंकर मोहिते यांच्या या उपक्रमाचे मराठा बांधवांकडून जोरदार स्वागत झाल्याचे पाहायला मिळाले.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.